काय?
आलं लसूण पेस्ट.
तर मित्रांनो, अशा रीतीने हे चिकनला आम्ही मसाला वगैरे सगळं काही लावून घेतोय, कारण का तर आम्हाला हे पोपटीसाठी रेडी करायचं आहे.
अशा रीतीने बांधून घेणे.
हा.
ते बांधलेलं नाही कधी आयुष्यात.
मडक फुटल मातीच त्याला कोण सांजविल सांग.
चला आता घ्या, चला बाहेर घ्या.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा सुद्धा ब्लॉग ह्यासाठी चालू केला आहे, कारण का तर आज सुद्धा आपली पार्टी आहे. तुम्ही म्हणत असाल काय गो, रोज रोज पार्टीचे ब्लॉग, पण विषय असा नाही आहे. खरं तर ब्लॉगसुद्धा आता थोडे खूप दिवस आले नाहीत आणि लेट येतात, एकत्र सगळे एडिट करून टाकते ना आपल्या चॅनलवरती. तर असं आहे. आणि आजचा ब्लॉग चालू केला आहे तर रत्नागिरीतले माझे जे मित्र आहेत ते खूप दिवस खूप महिने म्हणत होते की पार्टी करूया पार्टी करूया, असा तो विषय चाललेला. म्हणून आज आम्ही पार्टी करण्यासाठी तो प्लॅन आमचा सक्सेसफुल झालेला आहे. कारण आज रविवार आहे, संध्याकाळी दिवसभर फुल नेहमीप्रमाणेच बिझी होतो आणि आता संध्याकाळी चाललेलो आहे पार्टीसाठी. तर ते सुद्धा रत्नागिरीतून येत आहेत आणि मित्राच्या घरी तिथे आम्ही पार्टी वगैरे करणार आहोत. तर आता आम्ही निघालो आहोत, आदेश आहे, संकेत आहे माझ्यासोबत आणि आम्ही तिघे जाणार आहोत इकडून आणि तिकडून ते दोघं जण येत आहेत. तिथे तयारी वगैरे करून सगळे पार्टी असणार आहे, मजा मस्ती धमाल सर्व काय असणार आहे. आणि आजचा मेनू हा वेगळा असणार आहे, नवीन मेनू आणि वेगळा मेनू असणार आहे आपल्यासाठी. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता जाऊया. तर मित्रांनो, आपण आता आलो आहे मित्राच्या घरी अशा रीतीने आणि इथे नियोजन सगळं आपलं असणार आहे. तर आता आलो आपल्याला तयारी करायची, सगळं बनवायचं आहे आणि नंतर मग खायचं आहे. मेहनत तर आहेच, पार्टी एन्जॉय असते, पण त्याआधी मेहनत सुद्धा असते. बनवायचं आपल्याला, बनवायचं आपल्यालाच खायचं आहे. असो, आता तयारीला सुरुवात करूया. इथं पार्टीच्या तयारीला सुरुवात झालेली आहे. ते बघा अशा रीतीने मेन आचारी चिकन लेग पीस. तुझ्या पप्पांना बोलवलं मम्मीने, ते जा बाहेर, इकडे यायचं नाही अजिबात, अशा रीतीने. आणि इकडे सगळं आपले पोपटीचं साहित्य आहे बघा, मटार वगैरे सगळं काही रेडी आहे आपलं, म्हणजे आपण घेऊन आलेलो आहे. आणि त्याचबरोबर इकडे टोमॅटो वगैरे, इकडे हे वेगळं चिकन आहे आणि इकडे मॅच चालू आहेत.
हड्डीची ग्रेव्ही करूया ना, हड्डीची ग्रेव्ही करूया ना.
ग्रेव्ही करा, ग्रेव्ही करा, काय पण करा, पण करा. घरात मेहनत आधी का? तर मित्रांनो, कमाएंगा तो खाएंगा. आता कसं असतंय, घरी कोणी नसतंय असा विषय, त्यामुळे ते कोयती बिती काय नाही, सुरीन चिकन बारीक करतंय. असो, जे आहे त्या जी परिस्थिती आहे त्याच्यावर त्या परिस्थितीमध्ये आपण आनंदी राहायचं. कोयती नाही ना, सुरीन कापायचा, आनंदी राहायचं, खुश राहायचं. कमाएंगा तो खाएंगा नाही, कमाएंगा तो खाएंगा नाही, मेहनत करेंगा, मेहनत करेंगा तो खाएंगा.
हे मी काय म्हणतो,
पहिले मेहनत करने का, बाद में खाने का.
तिखट मीठ वगैरे आणलंयस ना तू?
तिखट मीठ आणलंय मी, सगळं आहे त्याच्यात बघ.
आणि हळद काढ की नाही?
अंडी पण आहेत.
अंडी
आता अंडी सांगतो काय सांगू मध्ये.
अंडी.
हे पहिला चिकनचा मेनू करायला घ्या, मला
हे तर मला काढायला
तर गाईज, प्रांजन इथं मॅग्नेट करतोय.
काय मॅग्नेट
शब्द सांग त्याला काय.
मॅरिनेट मॅरिनेट
मॅरिनेट करतोय म्हणजे कालवतोय ते चिकन, आपल्या गावठी भाषेत बोलतो चिकन दही मध्ये कालवतोय.
ते आधी सेपरेट का दही करतोय, कारण नंतर मग दहीचे जाड जाड हे राहतात.
हा हा, तर प्रांजन करतोय आज इथला
जवळ घेतो मी.
मित्रांनो बघा, सगळं मी करतोय आहे ना, व्हिडिओ बनवणारे पण चालू काम कर, काम कर
कुक आहे. ते तू काम कर, तुझा बोलू नको इकडे. विषय नाही भाई, मोठे बोलणार.
मित्रांनो समजून घ्या, काम करतोय म्हणून मोबाईल दुसऱ्याच्या हातात आहे, समजून घ्या.
हो मित्रांनो,
आणि
अरे तू आडवा घेऊ, उभा नको घेऊ.
पण मित्रांनो मी काम केलं असता, पण काय झालं काल मी अख्खा बाजार फिरलोय आणि माझ्या हातात पिशवी होती, प्रांजन फक्त नाचत होता इकडे तिकडे, त्यामुळे मी आता काम काहीच करणार नाही.
मी आडवाच करतोय तो.
फक्त ह्या लोकांना सांगणार की काम कर भाऊ तुम्ही, माझा काही विषय नाही ते. पहिली गोष्ट मी अख्खा बाजार फिरलोय का, त्यामुळे मला सांगू नका.
गाडी जावी तरी
ते मला रत्नेंना कॉल आलाय बाबा.
तर भेटतो आता, हे काय म्हणतात ते बघूया मॅग्नेट.
हे परत घेऊन जायचं, धाब्याला जायचं.
काय करतात ते.
एक बॉय
आमच्या सोबतीला इथे मांजरं पण आली आहेत, एक काळा एक पांढरा पटीर मांजर आहे.
पण जर त्याने चिकनातली चिकन मध्ये एक जरी फोडून कानपडा पोटार नीचे आम्ही, लक्षात ठेवा.
जो धुणार आहे धुणार नुसते त्यांना.
धुणार म्हणजे लक्षात ठेवा.
2 मिनिटं जर इथनं गायब हो, 1 सेकंद सगळेजण, आणि चिकन इथे ठेवा.
मग सगळंच काय मामा हे जगायचं आहे ना, त्यामुळे मी माझ्यासारखा वाईट कोण नाही.
हे तिखट मीठ कुणाला समजतंय त्यांनी पटापट टाकाय चला.
चिकन कशात?
ह्याच्यात
तर आता मी मित्रांनो पहिले हळद टाकतो.
काहीतरी मोठं सगळी टाकू नको, सगळी टाकू नको.
हळद टाकू ना, टाकू ना आपण,
हा थांब,
ए एवढी सगळी नको टाकून हळद, एवढ्यात नंतर हे होईल, कडू होईल.
मी टाकतो बरोबर.
हातावर दे, हातावर दे.
हातावर दे, हातावर दे, हातावर टाकेल तो. बस बस हे बस गावठी हळद आहे मी नाही.
बस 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 बस
होय रे, कलर दिसतोय ना. ते पानं आणलीस?
वास बघ कसला आला त्याचा.
बस बस बस.
सांगशील की नाही बस. अरे हे एकच कुणी आणला
अजून हाय, ते पण टाकायचं आहे, ते मी सेपरेट ठेवलं.
नाही ना? हळद व्यवस्थित ठेवूया. हळदचं पॅकेट आणायला
कुणी आणलं म्हणजे.
हे ते पण टाक, हे ते पण टाक.
पाहिजे होतं. काय
आलं लसूण पेस्ट
तर मित्रांनो अशा रीतीने हे चिकनला आम्ही मसाला वगैरे सगळं काही लावून घेतोय, कारण का तर आम्हाला हे पोपटीसाठी रेडी करायचंय. हा जो पीस आहे ना,
माझा आहे, याच्यावर आधी सांग.
माझा आहे, माझा आहे तो, माझा आहे, संपला
अशी फेफडा आता बाजूला टाकणार आहे.
पार्टी
बाजूला.
विषय.
मला नंतर पार्टी कॅन्सल.
मी चाललो, मी चाललो, मला कळत नाही.
मला तो पीस नाही मिळाला, पार्टी कॅन्सल.
मी चावी लावतो, निघालो घरात.
चाल जा
अरे ताट
जा आता जा. अशा रीतीने चिकन धुवून घेऊया व्यवस्थित.
सकाळी 3:30 वाजता.
आता बारीक करून झालेला आहे आणि बारीक केल्याच्या नंतर स्वच्छ धुवून घेऊया व्यवस्थित. आपले आज मेनू आजचे दोन आहेत, दोन मेनू. एक म्हणजे chikan popti.
ते सनी झाकून ठेव.
Chikan popti हा पहिला मेनू असणार आहे आपला. तो म्हणजे
ते झाकून तर ठेव की नाही तर आत ए आत तोट्यावर ठेव ना ते.
चिपळूणला जो फेमस असतो chikan popti, तो पहिला मेनू.
हे तिकडे लक्ष द्या कोणीतरी.
आणि आपला चिकन मसाला नेहमीप्रमाणे चिकन भात, chicken rice करायचा आहे.
हा एक हे मोठं ठेवतो, मोठं ठेवतो. घेतली.
हे सुरी जरा.
तर आता कांदे वगैरे आपण कापून घेऊया. अशा रीतीने कांदे कापायचे आपल्याला. मसाल्यासाठी कांदा भाजून व्यवस्थित करायचा. इथे आपला बारीक करून ठेवलेला आहे, कांदे सोलून घेतोय मी. आणि आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आतमध्ये. अशा रीतीने आता कांदा कापायचा आहे.
मॅग्नेट.
या कांदा कापायला आता सोलतोय म्हणून काय नाही, पण एकदा कांदा कसं चिरायला घेतला की मग डोळ्यातून पाणी येतं. हृदय भरून आले माझे, हृदय भरून आले, आईंची आठवण येता सारे आठवण. असा हा कांदा जो आहे ना कांदा,
हे पुढे ठेवा दर्शन, हे चिकन तुमच्या पुढ्यात.
अरे राहू दे, बरोबर. कांदा जो आहे ना कांदा खाताना चांगला लागतो, मसाला चांगला होतो, विषय काय माहित नाही, पण कापताना जो काय रडवतो, बेकार रडवतो, बेकार.
मसाला मसाला टाक.
तर अशा पद्धतीने आपली चूल वगैरे पेटवून झालेले आहे म्हणजे. आणि इकडे चिकन आहे, त्याचबरोबर इकडे मके वगैरे कापून पोपटीची तयारी चालू आहे. इकडे कांदे वगैरे कापून खोबरे वगैरे, आता मला कांदा भाजायचा आहे. कोथिंबीर वगैरे सगळं काही इकडे आहे. जोरदार तयारी चालू आहे. भूक आधीच लागले आणि आता आपण अशा रीतीने तयारी करत आहोत. मसाल्यासाठी कांदा रेडी करतोय, सगळं भाजून घ्यायचं आहे, मसाला तयार करायचा आहे.
त्याला फोडणीला काय
पोरं घरात काम करत नाही, पण कसे पार्टी असली कसे फुल जोशात असतात, जोशात.
घरात घरात तर खायला भेटत नाही.
थोडाफार घरचा अनुभव इथे आपल्याला उपयोगी पडतोय. असो वाटत असेल की घरी काम करत नाही, पण काही काही कामं असतात ती करायला लागतात. मिक्सर लावा, कांदा भाजा, असं.
हे बस होईल ना खोबरं एवढं?
हा बस,
कांदा पण चांगला वाजू नको त्याची.
सगळा मग सगळा वाजायला लागला एवढा कापला आहे
त्याला फोडणीला देव मला
तो बाजूला आधीच काढून ठेवू.
इकडं फोडणीला दे.
हा पोपटीचे आपले हे सगळे पीस बांधून घ्यायचे अशा पद्धतीने.
अशा रीतीने बांधून घेणे.
हा
ते बांधलेलं नाही कधी आयुष्यात.
<laughs>
नाही, फर्स्ट टाइम आहे ना.
तर आता वेळ झाली ती म्हणजेच पोपटी मडक्यामध्ये व्यवस्थित लावून घेण्याची, म्हणजे चिकनचे पीस वगैरे, रताळं, टोमॅटो, त्याचबरोबर मटार वगैरे सगळे शेंगा ज्या आणलेलं होतं, मका वगैरे सगळं आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर साईडून ते भांबरुडाचा पाला जो असतो तो लावून घ्यायचा असतो, कारण का तर ते त्याचा एक वेगळा स्वाद त्याच्यामध्ये उतरतो. त्या पोपटीच्या आपले जो मी पोपटीचे जे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये एक वेगळाच तो स्वाद उतरतो. आणि ही पोपटी करण्याचा आमचा हा आजचा पहिलाच अनुभव आहे आणि कधी करताना बघितलीसुद्धा नाही आणि प्रत्यक्षात पहिल्यांदाच आम्ही हे ट्राय करतोय. हे करताना थोडी मनात भीती होतीच की पहिल्यांदाच आम्ही ट्राय करतोय, कसं होईल काय होईल, कोणाला प्रॉपर यातली माहितीच नव्हती आणि आम्ही हे पोरं पोरं आम्ही ट्राय करत होतो. तर कसं होईल काय होईल याचा रिझल्ट आपल्याला आजच्या या ब्लॉगच्या शेवटला नक्कीच कळेल. तर अशा प्रकारे लेअर वगैरे लावून सगळे रेडी आहे आपलं मडकं पूर्णपणे आणि आता फक्त त्याला भाजणं गरजेचं, म्हणजे आग पेटवून ठेवणं.
कोथिंबीरचा पण जरा चव टाकूया काय? कोथिंबीर पण टाकूया.
तर आता हे जे आम्ही चिकन करणार आहोत त्याला मस्त की मसाला वगैरे लावून घेतोय, तिखट वगैरे व्यवस्थित. नंतर आपल्याला शिजायला टाकायचं आहे ते. अशा प्रकारे आपलं हे चिकन रेडी आहे. आता फोडणी देऊन आपल्याला शिजायला टाकायचं चिकन. तर इथे पोपटीची तयारी, म्हणजे पोपटीमध्ये मडकं सगळं सेटअप केलेलं आहे आम्ही व्यवस्थित. आणि आता ही आपल्याला आग पेटवायचे मडकं शिजण्यासाठी आतमधलं सगळं साहित्य, त्यासाठी ही लाकडं वगैरे लावून सगळी प्रोसेसिंग चालू आहे लाकडं वगैरे लावण्याची. तोपर्यंत आपण इकडे चुलीवरती चिकन टाकून घेऊया. आपल्या मसाला वगैरे लावून रेडी करून ठेवलेला आहे.
बघा सगळीकडे आग लाव्या, आग लावायला सगळीकडे लाव.
आग लाव्या, आग लावायला सुरुवात झाली.
माचीस दे, मी गेला.
माचीसची गरज काय आपल्याला आता होतंय प्रांजल.
एका साईडने नको, दोन्ही साईडने पेटवायला हवं ना.
चप्पल नको रे घालू तिकडे.
असं
पोपटी बनवतो बघ अशी एकदम खतरनाक मध्ये, लय भारी दिसतोय.
सुरुवात केलेली आहे आपण पोपटीचे मडकं शेकवण्यासाठी. पोपटीचं आपल्या म्हणजे मडकं शेकवण्यासाठी सुरुवात केलेली आहे आपण.
अर्धी पोपटीची आग लागलेली आहे. आदेश सगळे ब्लॉक करतात आहे, सगळे ब्लॉक करतात आहे.
तर ते भाऊ मोबाईल दे ना.
चिकनची तयारी जोरदार, पार्टीची तयारी जोरदार चालू आहे. इकडे आपली पोपटी तयार होते अशा रीतीने आणि इथे आपलं चिकन वगैरे सगळं म्हणजे एकत्र
पोपटी तू इकडे ये. तर सगळं मडकं भाजून
ए निकाले जातील तिकडे ते बघा.
व्यवस्थित करायचं आहे आपल्याला.
जाऊ दे, खाली आग लागू दे.
एकत्रित सगळी तयारी चालू आहे, सगळी धावपळ चालू आहे खाण्याची, कारण भूक सुद्धा खूप लागली. आणि इथे पोपटीसाठी आणि
हे बघा ब्लॉगर जो काम न करताय ना, नुसते ब्लॉगिंगचे काम करतायत. आणि तो सनी बिनकामाचा
सगळे ब्लॉगर,
ए नाही रे, मी एवढं चिकन वगैरे
बिनकामाचा बिनकामाचा.
सगळे ब्लॉगर इथे एकत्र आहे, सगळे ब्लॉगर.
बनवलंय, सगळे ब्लॉगर आहेत सगळे.
चिकन शिजण्यासाठी टाकायचं नाही, याच्यामध्ये आपल्याला सगळं टाकून झालेलं आहे.
ते तो खडा मसाला पण टाक सनी. खडा मसाला कुठं आहे?
हा बघ इथे
कांदा टाकून घेतलेला आहे आपण आधी फोडणी देण्यासाठी.
कांदा जरा भाजून घेऊया थांब.
तर इथे आम्ही चिकन जरा मस्त आहे की वाफेवरती शिजण्यासाठी ठेवलेलं आहे अशा पद्धतीने आतमध्ये.
बाद झाले.
आणि याच्यानंतर मग आम्ही मसाला वगैरे सगळं काय टाकणार आहोत वाटप याच्यामध्ये. फुल तयारी आणि फुल जेवण करण्याचा अनुभव आता उपयोगी आपल्याला उपयोगी येताना.
तर मित्रांनो, इथं पोपटी आपली होते.
आणि पोपटीची इकडे खोपटी होते बघा, दाखवतो तुम्हाला. अशा रीतीने पोपटीची खोपटी इकडे होते, इकडे चिकन तयार होत आहे.
लाव लाव तो
सगळे मेनू एकसाथ तयार होत आहेत. वाफेवरती शिजवून घेतलेलं आहे आपण अशा रीतीने. आता आपल्याला मसाला वगैरे आता टाकायचा आहे याच्यामध्ये.
मसाला बघा की टाकला मसाला.
आता लय होता, ग्रेव्ही लय.
मसाला.
पाणी घे पाणी.
पाण्याचा तांब्या भरून आण रे.
पाणी पियाला.
मीठ टाकली नाही अजून. पाणी मिक्सरचं भांडं दे, मिक्सरचं भांडं दे. जरा पाणी मग तिखट टाकूया आता. दे पाणी आण. सगळे तिकडे बसलेत आणि मी इकडे जेवण बनवतोय. तर मित्रांनो, अशा प्रकारे चिकनला आता कड यायला सुरुवात झाली. व्यवस्थित शिजायला ठेवायचं. आत्ताच नुकताच कड यायला सुरुवात झाली आणि नंतर आपण खाणार आहोत. आता भूक लागली जोरात, जबरदस्त जबरदस्त भूक लागली.
काय
तर आदेश भावाचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो, तुम्ही सुद्धा त्याला विश करा. खरं तर आज दिवसभर सुद्धा बिझी होतो आणि त्यामुळे काय त्याला विश करता आलं नाही. आणि रात्री काल गेलो होतो काकाला रेल्वे स्टेशनला आणण्यासाठी, त्यामुळे रात्री पण तिकडे आलो तिकडून 3 वाजता आणि सकाळी ते काम होतं सगळं असं तसं हे ते क्लास वगैरे. आणि आत्ता म्हटलेला प्लॅन करूया, आदेशचा वाढदिवस पण आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही पोपटीचा प्लॅन केलेला आहे इथे मस्त आहे की. आणि आता पोपटी त्याचबरोबर chicken Party आमची चालू आहे. तर मित्रांनो, एक दुःखद घटना सांगतो. या पार्टीच्या आनंदाच्या खुशीमध्ये एक दुःखद घटना म्हणजे आमचं जे पोपटीचं जे मडकं आहे, पोपटीचं आमचं जे मडकं आहे ते फुटलेलं आहे बघा, दाखवतो.
ते मला पण माझ्या तोंडात दाखवायला पाहिजे होतं.
आणि हे मातीचं मडकं अशा रीतीने तडा गेलेलं आहे, फुटलेलं आहे. पण आमची पोपटी एकदम जबरदस्त शिजलेली आहे. मडकं फुटलं मातीचं त्याला कोण सांजविल, सांगत होते माझ्या आई बापाला देऊ नको त्या सूरज जाड्याला.
चला आता घ्या, चला बाहेर घ्या.
त्याने माझा मडकं ते फोडून टाकलं.
विषय नाही भाऊ.
अशा रीतीने मडकं आपलं फुटलेलं आहे असं, पण पोपटी चांगली व्यवस्थित शिजलेली आहे.
कुठली पण या परातीवर ठेवूया आणि बाहेर घेऊन जाऊया.
झालेली आहे ऍक्च्युली.
हा जबरदस्त. पोपटी आपल्याला ओतण्याची तयारी म्हणजे पोपटी काढण्याची तयारी चालू झालेली आहे.
एक नंबर झाला भाई.
हे उचल.
पोपटी काढायची तयारी झाली.
हा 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 जबरदस्त शिजलेले आहे आतमध्ये.
हा भाई, कार्यक्रम सुरू आहे इथे. काय इकडून पण फुटलं, सगळीकडनं फुटलेलं आहे मडकं.
फुटू दे रे, असं इकडे इकडेच पाहिजे.
ठीक आहे, काय विषय नाही.
हा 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 हा. होय, शूट घेतोय, सगळे ब्लॉगर असल्यावर असा विषय.
हो हो,
जबरदस्त
खतरनाक खतरनाक.
पोपटी पोपटी पोपटी, वाव वाव वाव, अंडी.
हे अंडी बाहेर आली. येऊ दे येऊ दे.
हा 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 आता जबरदस्त शिजलेले आहे बघा.
कसला वास येतोय बघा मित्रांनो, खतरनाक.
अंडी शिजल्यात का बघा ना.
ओ my गॉड,
chicken शिजलंय का बघ.
चिकन शिजलाच ना,
चिकन शिजलंय. मग एवढं हे
करपली
शिजलाय
शिजलंय म्हटल्यावर चिकन शिजलंय.
अंडी बाहेर गेली.
चिकन तर जबरदस्त शिजलंय.
हो.
हे शपथ
वास बघ कसला येतोय.
मित्रांनो, खरं तर
खतरनाक मित्रांनो, एक नंबर.
ए तू आतमध्ये टाक.
वास घेऊनच एक नंबर, हा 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 वास घेऊनच भारी वाटतंय.
हा हा हा. लाईफ मला फर्स्ट एक्सपिरियन्स खूप खतरनाक होता.
करपली आहे पण ठीक आहे.
पहिल्यांदाच पोपटी केलेलं आहे, पहिल्यांदाच पोपटी केलेलं आहे आणि वास खमंग सुटलाय.
एवढे बनवले रास रास.
फोटो घे फोटो.
हे फोटो मला पण थंबनेलला आला पाहिजे.
त्या रीतीने पोपटी आपल्या पुढ्यात आलेली आहे, पोपटी पुढ्यात आलेली आहे आणि सगळे बसलेले आहेत अशा रीतीने.
अबं लेग पीस बघ अबं. नाही प्रांजन, नादी रे नादी.
जबरदस्त झाले मित्रांनो पोपटी, एक नंबर, काय प्रश्नच नाही.
बाहेर
आज खुळा गणपतीपुळा,
क्रेडिट दे, क्रेडिट द्या.
पोपटी कुक जबरदस्त.
आपला नंबर का अरे
पहिलाच अनुभव मित्रांनो, आणि पहिलाच अनुभव एक नंबर आहे. पहिल्यांदाच खातोय पोपटी, पहिल्यांदाच करताना बघितलंय सुद्धा आणि एक नंबर अनुभव आहे, जबरदस्त. रताळं सुद्धा एक नंबर शिजलंय.
एक नंबर झाला.
वाव वाव.
काय काय करपलंय
नाही पाणी घ्या रे.
ते ती मालवण बघा, बाकी काय नको.
भात घे
आता चिकन भात सुद्धा मी सोबतच खाणार आहोत.
सोबत खा.
वा,
घे.
एक एक वाटा वाढायला हवं होतं रे, वाढपी हवं.
जबरदस्त झालं, जबरदस्त.
वाढ वाढ तू.
असं टाक इकडे.
भारी आहे.
संकेत ताई काय रे, संकेत वाढील आपल्या.
आम्ही खायला सुरुवात केली.
सूरज आहे नंतर पाय लांब करून.
काही करायला आलं.
वाव, चिकन भात वाढून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा त्याच्यावरती सुद्धा आक्रमण करणार आहे आम्ही.
डायरी नाही तुला.
तर या सर्वांनी खूप काय मेनू पुढ्यात आहेत, संपल्या संपत नाहीत.
ह्याच्यात पण ते
तर अशा रीतीने आपलं ताट तयार आहे, रेडी आहे.
हा येईल पाणी. चालू ठीक आहे.
हा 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 हा, हे पोपटीचं चिकन आहे.
झालं.
वाव, जबरदस्त. तर या सर्वांनी खायला
काय चिकन ठेवलंय की नाही?
काय नाही.
जंगी पार्टी जंगी. आता वाजलेत सकाळचे 6 वाजलेत आणि आम्ही घरी निघालोय, कारण का आता कामावर जायचंय परत आणि कॉलेजला जायचंय, कामावर जायचं आहे, अशी सगळी कामं आहेत. थंडी जबरदस्त लागते आणि या इतक्या थंडीतून आम्ही आता घरी चाललोय. सकाळी उठून पार्ट्या करायला रात्री काय मजा येते खूप, काय वाटत नाही एन्जॉय मजा मस्ती करायला. पण सकाळी उठून जर कामावर जायचं असेल, कॉलेजला जायचं असेल तर खूप बेकार हालत असते, नको वाटतं ते. आणि आता आम्ही घरी चाललोय. मार किक मार, लाईट बंद करणे मार, फुल मार ना.
आपोआप.
तुला उगाच नाही किक मारा सांगितले मी.
गाडी घेऊन नाही. अरे.
रिझर्व नको लावू. हा, आता काल पार्टी झाली आपली, बघितलं तर काल खूप मजा मस्ती धमाल मस्ती केलेलीच आणि सकाळी उठून लवकर आलेलो आणि कामावरती गेलो होतो, पोरं कॉलेज वगैरे सगळं काय झालं. आणि आत्ता आपण आजचा ब्लॉग हा संपवूया. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.